हाय, मी लीना. आज आपण बघणार आहोत मुलांना काहीतरी असं चटपटीत खायला लागतं किंवा फॉर that matter आपल्यालाही कधीतरी असं वाटतं ना की संध्याकाळी चहाच्या बरोबर काहीतरी वेगळं स्नॅक्स काहीतरी हवा आहे. तर आज मी करणार आहे कच्च्या केळ्याचे कबाब. कच्च्या केळ्याची भाजी आपण करतो, कच्च्या केळ्याचे काप करतो, पण आज आपण करूया कच्च्या केळ्याचे कबाब. कसे करायचे चला बघूया. इथे आता मी 4 केळी अर्धी कापून कुकरमधनं 3 शिट्या काढून घेतली होती आणि नंतर त्याची सालं काढलेली आहेत. त्याचबरोबर 2 बटाटेही मी उकडून घेतलेत. आता आधी मी केळी मॅश करून घेते. आपली केळी झालेली आहेत कुस्करून. आता मी बटाटा पण घेते. बटाट्याने ना थोडं बाइंडिंग येतं. आता ह्याच्यात आपण बाकीचं सगळं साहित्य घालून घेऊया. सगळ्यात आधी कोथिंबीर, त्याच्यानंतर मी इथे पुदिन्याची थोडी पानं घेतली आहेत, ती चिरायची नाही आहेत, ती अशीच तोडून घालायची आहेत आपल्याला. पुदिन्याने ना एक छान फ्रेशनेस आणि छान चव येते. त्याच्यानंतर कांदा, एक कांदा चिरून घेतलेला आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 चमचा धणेपूड, 1 चमचा जिरेपूड, थोडी हळद, तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी हिंग घालणार आहे थोडंसं. त्याच्यानंतर एक पाव चमचा काळी मिरी पूड, त्याच्यानंतर थोडीशी दालचिनी पूड घेतली आहे मी पाव चमचा. ही ऑप्शनल आहे, असेल तर घाला, नाही घातले तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ. आणि त्याचबरोबर मी 2 चमचे बेसन घालणार आहे. ह्याच्याने पण कबाब बाइंडिंगला चांगले होतात. बेसनचं प्रमाण समजा जर मला वाटलं की खूप कोरडं झालं तर मी अजून थोडंसं बेसन घालेन. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं.
याच्यात ना थोडीशी आमचूर पावडर पण घालते मी, साधारण 1 चमचा. आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल. थोडंसं आंबटपणा येण्यासाठी ते गरजेचं आहे. इथे मी गॅस लावलेला आहे आणि थोडंसं तेल टाकून आपल्याला शॅलो फ्राय करायचं आहे, त्यामुळे तेल तापायला ठेवलेलं आहे. गॅस मिडियमवर ठेवते आणि तिथे तेल तापते तोपर्यंत इथे आपण याचे कबाब करून घेऊया. काय करणार आहे तर मी थोडंसं हाताला तेल लावणार आहे आणि तुम्हाला ज्या साईजचे कबाब बनवायचे आहेत त्या साईजचे गोळे करून घ्यायचे आणि हलके प्रेस करायचे. हे असं केलं ना की कडा सगळीकडनं व्यवस्थित बंद होतात. आता आपण हे कबाब करून घेतलेले आहेत. मी आत्ता सगळे केले नाही आहे, थोडेसेच केलेत, बाकीचे मी नंतर करणार आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आधी थोडेसे आपण कबाब करून घेतलेले आहेत. आता इथे तेलही तापलंय, आपल्याला शॅलो फ्राय करायचे ते. खालून छान झालेत आपले कबाब. आता ते उलटवून घेऊया. आपले हे छान झालेले आहेत दोन्ही साईडनी, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनी छान कलर आलेला आहे त्याला. तर आता आपण हे काढून घेऊया.
मस्त झालेले आहेत आपले कच्च्या केळ्याचे कबाब, खूप सुंदर झालेत. नक्की ट्राय करून बघा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Sugrankattaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका छानशा रेसिपीला बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.